विरामचिन्ह म्हणजे काय? बोलता बोलता जेव्हा आपण थांबतो त्या थांबण्याला काय म्हणायचं? विराम. पण हेच थांबणं जेव्हा आपण विशिष्ट खुणांनी किंवा चिन्हाने दाखवतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? विराम चिन्हे असे म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? विराम चिन्हे असे म्हणायचं. विराम चिन्हे हे पहिल्यांदा मराठी भाषेमध्ये कोणी वापरले होते? मेजर कॅन्डी यांनी पहिल्यांदा काय केले? विराम चिन्हे काय केले त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये त्या ठिकाणी काय केले? वापरलेली आहे. मेजर कॅन्डी यांनी पहिल्यांदा विराम चिन्हे काय केले? मराठी भाषेत वापरलेली आहे. इंग्रजी भाषेकडून मराठी भाषेला मिळालेली देणगी म्हणजे काय? विराम चिन्हे आहे. इयत्ता दहावीला विराम चिन्हे किती मार्क आहेत बाळांनो आपल्याला? दोन मार्काला आहे. किती मार्काला आहे? दोन मार्काला आहे. एकूण विरामचिन्हे आज आपण किती पाहिली? नऊ विरामचिन्हे पाहिले. पहिलं विरामचिन्ह कुठलं आहे? पूर्ण विराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्ण विराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, अपसरण चिन्ह. पूर्ण विराम कधी वापरतात? वाक्य पूर्ण झाले आहे हे दाखवण्यासाठी काय वापरायचं? पूर्ण विराम. उदाहरण, मी दररोज अभ्यास करतो. वाक्या शेवटी काय येईल? पूर्ण विराम. दुसरा विरामचिन्ह कोणता आहे? अर्धविराम. कधी वापरतात? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडण्यात येतात तेव्हा त्या ठिकाणी काय वापरतात? उभयान्वयी अव्यय सॉरी अर्धविराम वापरतात. उदाहरण काय? गड आला पण सिंह गेला. गड आला हे काय? पहिलं वाक्य आहे. मग आलाच्या पुढे काय येईल? काय येईल? अर्धविराम. आणि पुढे वाक्य काय? पण सिंह गेला. तिसरा विरामचिन्ह कोणता आहे? स्वल्पविराम. कधी वापरतात? एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास. उदाहरणार्थ गंगा, जमुना, यमुना, सरस्वती, नद्यांची नावे, मुलांची नावे, मुलांची नावे, ही नावे जेव्हा एका पाठोपाठ येतात तेव्हा त्या प्रत्येक नावाच्या पुढे काय वापरायचं आहे? स्वल्पविराम वापरायचा आहे. किंवा हाक मारताना नावाच्या पुढे काय वापरतात? हाक मारताना नावाच्या पुढे स्वल्पविराम वापरतात. श्याम पुस्तक दे. पुढचं विरामचिन्ह कोणतं आहे? अपूर्णविराम. कधी वापरतात? वाक्याच्या शेवटी तपशील देताना नामांचे प्रकार पुढील प्रमाणे. चिन्ह कोणते येणार आहे? अपूर्णविराम, सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम. पुढचा प्रकार कोणता आहे? प्रश्नचिन्ह. कधी वापरतात? वाक्याच्या शेवटी जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा वाक्याच्या शेवटी काय वापरतात? प्रश्नचिन्ह वापरतात. तू कुठे गेला होतास? वाक्याच्या शेवटी काय येणार त्या ठिकाणी? प्रश्नचिन्ह. पुढचं विरामचिन्ह कोणतं आहे? उद्गारवाचक चिन्ह. मनातील भावना, आपल्या मनातल्या भावना जेव्हा आपण व्यक्त करतो त्या भावनेचा उद्गार होतो तेव्हा त्या उद्गारवाचक शब्दानंतर उद्गारवाचक शब्द कोणता? बापरे, अरे अरे, शब्बास, या शब्दांच्या पुढे काय वापरतात? उद्गारवाचक शब्द चिन्ह वापरतात. अवतरण चिन्ह, त्याच्यामध्ये पहिला अवतरण चिन्ह कुठला आहे? एकेरी. एखाद्या शब्दावर जोर देताना. उदाहरण काय? गांधीजींनी चले जाओ ही घोषणा केली. चले जाओ या शब्दाच्या वरती काय येणार आहे? एकेरी अवतरण चिन्ह. दुसरा अवतरण चिन्ह कुठला आहे? दुहेरी. बोलणार.
तोंडचे शब्द वाप देताना वापरतात. शरद म्हणाला मी सहलीला येईन. पुढचं विरामचिन्ह कुठलं आहे? संयोग चिन्ह. कधी वापरतात? दोन शब्द जोडताना वापरतात. विद्यार्थी प्रतिनिधी. पुढचा नियम काय? ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास काय वापरतात? संयोग चिन्ह वापरतात. पुढचं विरामचिन्ह कोणतं आहे? अपसरण चिन्ह. त्यालाच काय म्हणायचं? डॅश. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास मी गेलो पण पुढे काय? मग आपण त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? अपसरण चिन्ह वापरायचं आहे. पुढचा नियम काय? स्पष्टीकरण द्यायचे असल्यास ती मुलगी जिने लाल रिबीन घातली त्या मुलीविषयी काय द्यायचं आपल्याला? स्पष्टीकरण द्यायचं आहे. मग त्याच्या पुढे आपण काय घ्यायचंय? कोणतं? अपसरण चिन्ह. त्यालाच काय म्हणायचं? डॅश. काय म्हणायचं? डॅश. हे किती मार्काला आहे? दोन. समजलं विरामचिन्ह? विरामचिन्हामध्ये कुणाची काय अडचण आहे का? किती विरामचिन्ह पाहिले आपण? नऊ. कधी वापरायचं पाहिलं आणि प्रत्येक विरामचिन्हाचं उदाहरण सांगितलंय. ते विरामचिन्ह बघायचं आहे, कोणतं विरामचिन्ह कसं आहे, ते नियम लक्षात ठेवायचे, पुन्हा पाठ करायचे आणि उदाहरणं सोडवायची. हे हातातले दोन मार्क जाऊ द्यायचे नाही.